मी विजयदादा साळुंके, अखिल भारतीय नाट्य परिषद सोलापूर उपनगरीयचा मी अध्यक्ष आहे आणि मुंबईचे जे मध्यवर्ती मंडळ आहे त्या समितीमध्ये मी कार्यकारी सदस्य आहे. सोलापूर जिल्ह्याला शंभरवर नाट्य संमेलन हे मिळालेलं आहे. ते नाट्य संमेलन करत असताना आपल्या सोलापूरमध्ये जेवढ्या काही शाखा आहेत त्या सर्व शाखेमध्ये दोन तीन दिवसाचे कार्यक्रम आपण आयोजित करतोय. त्यामध्ये बार्शीला वीस, एकवीस आणि बावीस हे तीन दिवस विविध कार्यक्रमाची मेजवानी बार्शीकरांच्या रसिकांना मिळणार आहे. बार्शीमध्ये पहिल्या दिवशी जो कार्यक्रम होणार आहे त्यामध्ये स्थानिक सर्व कलाकारांना संधी कशी जास्तीत जास्त देता येईल याचा प्रयत्न नाट्य परिषद बार्शी शाखा करणार आहे. इथले बार्शीचे घाणेगावकर सर अध्यक्ष आहेत, विजयश्री पाटील ताई या प्रमुख कार्यवाह आहेत. यांच्यावर पूर्ण जबाबदारी या बार्शी फेस्टिवलची आहे. हे शंभरावं संमेलन करत असताना सोलापूरसह सर्व शाखा मिळून आम्ही जे संमेलन करतोय त्याचा त्या विभागीय संमेलनाचा समारोप हा सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारीला सोलापूरमध्ये होणार. सत्तावीस तारखेला सकाळी दिंडीने सुरुवात होईल आणि अठ्ठावीसला संध्याकाळी मराठी बाणाने याचा समारोप होईल. चंद्रकांत दादा पाटील हे आपल्या सोलापूरचे पालकमंत्री आहेत. त्यांनी याचं संपूर्ण आपल्या या संमेलनाचं स्वागत अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. त्याचबरोबर बार्शीचं स्वागत अध्यक्षपद आपले राजाभाऊ राऊत जे आपल्या सर्वांना जे कलावंतांना दाद देतात, सोलापूर आपल्या बार्शी फेस्टिवलमधून जे महाराष्ट्रभर ज्यांनी नाव कमवलेलं आहे, बार्शीमध्ये जे मोठमोठे कलाकार येतात ते बार्शी भगवंत फेस्टिवलमुळे येतात. आणि तत्सम आपले हे नाट्य परिषद बार्शी शाखा ही सुद्धा आता आपण सर्वांनी मिळून एक वेगळं सांस्कृतिक जडणघडण या बार्शीमध्ये जी घडते आहे त्याला पुनर्जीवित करण्याचं काम कोविड नंतर आपण करणार आहोत. आपल्या सर्वांना मी आवाहन करतो की या संमेलनाला आपण सर्व प्रकारे मदत करून या संमेलनाला उपस्थित राहावं. स्मरणिकेलाही आपण जाहिराती देऊन या स्मरणिकेचं मध्ये सहभागी व्हावं. आपल्या सर्वांना परत शुभेच्छा. या शंभराव्या संमेलनाचे साक्षीदार आपण व्हावेत असं आवाहन मी मध्यवर्ती मुंबईच्या वतीनं आमचे मध्यवर्तीचे अध्यक्ष माननीय प्रशांत दामले यांच्या वतीने करतो. धन्यवाद.
अखिल भारतीय मराठी नाट्य अ, परिषदेच्या वतीनं अ, सोलापूर या ठिकाणी या महिन्यामध्ये विभागीय अ, नाट्य संमेलन होत आहे आणि या संमेलनाच्या निमित्तानं जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी या संमेलनाच्या खाणाखुणा असाव्यात, या संमेलनाच्या आठवणी असाव्यात आणि म्हणून त्या त्या ठिकाणच्या अ, अ, जे काही नाट्य चळवळीचा जो काही भाग आहे, नाट्य चळवळीचा जो इतिहास आहे, तो इतिहास या निमित्तानं सर्व जिल्ह्यासमोर यावा यासाठी या संमेलनाच्या आयोजकांची मनापासून तळमळ आहे आणि तसे प्रयत्न आहेत. मी या संमेलनातला या याच्यातला एक अतिशय छोटासा भाग आहे आणि या अ, नाट्य संमेलनाच्या निमित्तानं जी स्मरणिका या ठिकाणी प्रकाशित होणार आहे त्या स्मरणिकेमध्ये सोलापूर जिल्ह्यातले अतिशय महत्त्वाचे निवडक असे लेख त्या स- स्मरणिकेमध्ये असणार आहेत की ज्या लेखांचं वाचन झाल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातली नाट्य चळवळ आणि या इथल्या नाट्यरसिकांची जी आवड आहे, नाट्यरसिकांची जी काही या अ, ठिकाणची नाटकाकडे पाहण्याची दृष्टी आहे, ती दृष्टी या स्मरणिकेच्या निमित्तानं अ, सगळ्याला पाहायला मिळेल, सगळ्याला अनुभवायला मिळणार आहे. त्या स्मरणिकेच्या अ, समितीमध्ये अ, बार्शीचा अ, नाट्य शाखेचा प्रतिनिधी म्हणून अ, मीही त्याच्यामध्ये अ, अ, समाविष्ट, माझंही नाव त्या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलं आहे. आणि या शाखेचे अध्यक्ष, बार्शी शाखेचे अध्यक्ष अ, गाडेगावकर सर, अ, याचे अ, मुख्य कार्यवाहक अ, विजयश्री पाटील मॅडम आणि या ठिकाणी सगळेच पदाधिकारी, या स- सर्व पदाधिकाऱ्यांनी जी जबाबदारी दिली, जबाबदारी अ, मी नक्कीच पार पाडणार आहे. आणि या स्मरणिकेसाठी बार्शी नाट्य शाखेकडून एक लेख अपेक्षित होता आणि तो लेख अ, आत्ताच अ, आपल्या अ, संयोजक विजयदादा साळुंके यांच्याकडे तो लेख अ, सुपूर्द केला. आणि बार्शीमध्ये जे काही अ, पदाधिकारी काम करतायत, अ, वर्षा रसाळ मॅडम असतील, भारती बगले असतील, मधुरा पाटील असतील, आपले देशपांडे सर असतील, धीरज शेळके सर आहेत, अ, या ठिकाणी वेगवेगळे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या घेऊन पालके पती पत्नी आहे ते सगळे काम करतायत. आणि स्मरणिका जी आहे नाट्य संमेलनाची ही अतिशय महत्वाचं आकर्षण असणार आहे, कारण कुठच्याही गोष्टीचं ज्यावेळेला आपण उत्खनन करतो ते उत्खनन केल्यानंतर त्याच्यातून बऱ्याच गोष्टी सापडायला लागतात आणि म्हणून मोहेंजोदडो आपण तो इतिहास पाहतो, उत्खनन केल्यानंतर खूप गोष्टी सापडल्या आणि या स्मरणिकेच्या निमित्तानं ज्याच्यावर लेखनाची जबाबदारी दिली आहे त्या लेखासाठी ते लेखक अशाच पद्धतीचं उत्खनन करणार आहेत आणि या उत्खननामध्ये अतिशय चांगले चांगले संदर्भ अ, आपल्याला सापडणार आहेत आणि याच स्मरणिकेमध्ये त्या लेखाच्या निमित्ताने ते समाविष्ट होणार आहेत. अ, मी सर्व नाट्यरसिकांना आवाहन करतो की या स्मरणिकेचा सुद्धा सगळ्यांनी वाचक म्हणून अनुभव घ्यावा, नाट्यरसिक म्हणून अनुभव घ्यावा. पुढे एकदा या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने मी सर्व रसिकांना आवाहन करतो की बार्शीमध्ये होणाऱ्या या नाट्य संमेलनाच्या अनुषंगाने सगळ्या कार्यक्रमाला हजर राहावा आणि सोलापूरमधल्या सुद्धा कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
Thank you.